नमस्कार विध्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि आज आपण शिकणार आहोत नफा आणि तोटा म्हणजेच शेकडेवारीवरील पर्सेंटेजवरील उदाहरणे. जसा की हा प्रश्न धुळे पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि प्रश्न असा आहे, एक वस्तू दोन हजार पाचशे रुपयाला विकून जर पंचवीस टक्के नफा मिळत असेल तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? अतिशय सोपा प्रश्न आहे. बघ आता नफा किती आहे, पंचवीस टक्के आहे. पंचवीस टक्के आहे म्हणजेच शंभर अधिक पंचवीस म्हणजे एकशे पंचवीस टक्के. ठीक आहे, मग या एकशे पंचवीस टक्के समजा मूळ किंमत आहे एक्स, एक्सवर एकशे पंचवीस टक्के म्हणजेच दोन हजार पाचशे रुपये त्याची काय आहे, विक्री किंमत आहे. मग एक्स गुणिला एकशे पंचवीस टक्के म्हणजे किती रे, एकशे पंचवीस भागिले शंभर बरोबर दोन हजार पाचशे आणि दोन हजार पाचशे गुणिला एकशे पंचवीस भागेला शंभरचं उलटं शंभर भागेला एकशे पंचवीस म्हणजेच पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पाच एक पाच, वीस पंच शंभर. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याकडे किती राहिला आहे, एक आणि दोन शून्य म्हणजे शंभर गुणिले वीस म्हणजे किती, दोन हजार आणि दोन हजार म्हणजेच पर्याय क्रमांक एक. अत्यंत सोपा म-, प्रश्न आहे मित्रा हा. तुला काय करायचं आहे, तुला जर हे डायरेक्ट सॉल्व करायचं असेल तर विक्री किंमत किती, दोन हजार पाचशे वर टक्के किती आहे, पंचवीस टक्के नफा आहे. पंचवीस टक्के नफा जर असेल तर शंभरमध्ये पंचवीस ॲड करा म्हणजे एकशे पंचवीस. तोटा जर असेल तर पंचवीस, त्यातून शंभरमधून सबट्रॅक्ट करा म्हणजे पंच्याहत्तर टक्के. ठीक आहे, तर येथे नफा झाला आहे. मग नफा झाला आहे म्हणजेच काय, शंभर वरती लिहायचे, खाली एकशे पंचवीस लिहायचे, म्हणजेच पण एकशे पंचवीस एक एकशे पंचवीस, एकशे पंचवीस दोन अडीचशे म्हणजेच दोनवर एक शून्य म्हणजे वीस गुणिले शंभर म्हणजे रे दोन हजार रुपये त्या वस्तूची आहे मूळ किंमत, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. तर अशा प्रकारचा हा होता अत्यंत सोपा प्रश्न धुळे पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला. तर प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सहा रुपयात वस्तू विकल्यामुळे दोन रुपये नफा होतो, जर ती वस्तू तीन रुपयात विकली तर नफा अगर तोटा किती? बघा सुरुवातीला विक्री किंमत, ठीक आहे, विक्री किंमत आणि इकडे लिहितो मी नफा. सहा रुपये आहे विक्री किंमत, ठीक आहे, सहा रुपये विक्री किंमत आहे आणि त्यावर काय झाला आहे, नफा किती झाला मित्रा, दोन रुपये आहे. ठीक आहे, सहा रुपये जर विक्री किंमत असेल आणि दोन रुपये जर नफा असेल तर खरेदी किंमत किती आहे रे मित्रा, खरेदी किंमत राहील चार रुपये. ठीक आहे, चार रुपयाची खरेदी किंमतवर दोन रुपये नफा म्हणजे विक्री किंमत किती, सहा. ठीक आहे, आता बघ, जर ती वस्तू तीन रुपयात विकली म्हणजेच विक विक्री किंमत किती? तीन रुपये. जर ती वस्तू तीन रुपयात विकली तर बघ, आता बघ खरेदी किंमत किती आहे? चार रुपये आहे. चार रुपयाची वस्तू जर तीन रुपयाला विकली तर इथे काय झाला रे? तोटा झाला आहे. तोटा किती झाला आहे? एक रुपयाचा तोटा झाला आहे. ठीक आहे, मग तुला नफा की तोटा झाला ते सांगायचं आहे. ठीक आहे, तर तर इथे बघा तोटा किती झाला आहे? तोटा झाला आहे एक रुपयाचा. हा एक रुपयाचा तुला शेकडामध्ये विचारलेला आहे. ठीक आहे, हा जो तोटा आहे हा तोटा तुला शेकड्यामध्ये विचारला आहे. मग तोटा शेकड्यामध्ये विचारण्यासाठी चार रुपये खरेदी किंमतवर तोटा किती झाला? एक रुपयाचा. तर शंभर पैकी किती? म्हणजे चार एक चार पंचवीस चौक शंभर आणि पंचवीस एक पंचवीस टक्के. म्हणजे तोटा किती रे मित्रा? तोटा झाला आहे पंचवीस टक्के तोटा, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. हा प्रश्न तुला यवतमाळ पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर प्रश्न क्रमांक तिसरा बघा, एक वस्तूला शंभर रुपयेमध्ये विकल्याने एका व्यक्तीला वीस रुपयाचा नफा होतो, तर नफ्याची टक्केवारी किती? आता बघा, येथे विक्री किंमत आहे आणि विक्री किंमत आहे शंभर रुपये. ठीक आहे, आणि नफा आहे वीस रुपयाचा. विक्री किंमत शंभर रुपये आणि नफा वीस रुपयाचा, म्हणजे खरेदी किंमत किती रे मित्रा? ऐंशी रुपये. ठीक आहे, म्हणजे एक वस्तू शंभर रुपयाला विकल्यानंतर तिला जर त्या वस्तूवर जर वीस रुपये मिळत असेल नफा, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? ऐंशी. म्हणजे ऐंशीवर वीस रुपये नफा घेतल्यास शंभर रुपयाची त्याची काय राहील? विक्री किंमत राहील. ठीक आहे, तर हीच नफा, हा जो नफा आहे या नफ्याची टक्केवारी तुला पर्सेंटेजमध्ये काढायची आहे. मग बघ, ऐंशी रुपये खरेदी किमतीवर वीस रुपये नफा, तर शंभर टक्क्यापैकी किती? म्हणजे शून्य यासोबत कॅन्सल आणि दहा गुणेला वीस म्हणजे किती रे? दोनशे. आणि दोनशे भागेला आठ म्हणजे किती? पंचवीस टक्के. दोनशे भागेला आठ म्हणजे किती? पंचवीस टक्के. आणि पंचवीस टक्के म्हणजे पर्याय क्रमांक दोन, गोंदिया पोलीस दोन हजार तेवीसमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, ज्याचा उत्तर आहे पंचवीस टक्के. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौथा, रामने दोनशे वीस रुपये प्रति शर्ट याप्रमाणे चार शर्ट विकत घेतली. ठीक आहे, दोनशे वीस रुपयाचं एक शर्ट तर चार शर्ट किती लावेल? चार शून्य शून्य, चार दोन आठ आणि चार दोन आठ, म्हणजे चार शर्टची किंमत आठशे ऐंशी रुपये. ठीक आहे, त्याने दोन दिवसाने शेजाऱ्याला हजार रुपयाला विकली. ठीक आहे, त्याने ती जी शर्ट आहे, चार शर्ट जी घेतलेली होती ती चार शर्ट त्याने हजार रुपयाला दोन दिवसाने विकली. आता दोन दिवसांनी विक का दहा दिवसांनी विक, ठीक आहे, तर या दिवसाचा आपल्याला काही फरक फरक पडत नाही. बघ त्याच्यानंतर ती शर्ट म्हणजे चार शर्ट त्यांनी हजार रुपयाला विकली. ठीक आहे, म्हणजे आठशे ऐंशी रुपयाला घेतली, हजार रुपयाला विकली, म्हणजे त्याला एकशे वीस रुपयाचा काय झाला, नफा झाला. ठीक आहे, मग आता बघ आठशे आठशे ऐंशी रुपयावर एकशे वीस रुपयाचा नफा तर शंभर टक्क्यापैकी किती? तुला टक्क्यामध्ये नफा विचारलेला आहे म्हणून गुणेला शंभर कर. शून्य या शून्यसोबत कॅन्सल, बारा एक बारा किंवा बाराने अठ्ठ्याऐंशीला भाग जात नाही म्हणून आता बघ एकशे ऐंशी, आता बघ एकशे वीस रुपये नफा म्हणजे आठशे ऐंशी रुपयावर एकशे वीस रुपये नफा तर शंभर. आता बघ आता बघ एकशे वीस म्हणजे आठशे ऐंशी रुपयावर एकशे वीस रुपये नफा तर शेकडा नफा किती म्हणजे गुणिले शंभर. तुला टक्क्यामध्ये विचारलेला आहे नफा म्हणजे गुणिला शंभर कर, म्हणजेच शून्य या शून्यसोबत कॅन्सल, एकशे वीस गुणिले दहा म्हणजे बाराशे भागिले अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, बाराशे भागिले अठ्ठ्याऐंशी, मग एकशे अठ्ठ्याऐंशीच्या अर्धे चौवेचाळीस तर बाराशेच्या अर्धे सहाशे, परत चौवेचाळीसच्या अर्धे बावीस तर याच्या अर्धे तीनशे, आणि तीनशे भागिले जर बावीस करतो म्हटलं तर बावीस एक बावीस उरले किती आठ शून्य, बावीस एक बावीस, बावीस त्रिक सहासष्ट उरले चौदा, शून्य घेतला पॉईंट दिला, बावीस बावीस सख बावीस सख साईन दोन्ही बाराशे दोन हातचाल एक, साईन दोन बारा एक तेरा म्हणजे एकशे बत्तीस, बावीस सख एकशे बत्तीस, उरले किती आठ, परत शून्य, बावीस एक बावीस, बावीस त्रिक सहासष्ट म्हणजेच तेरा पॉईंट त्रेसष्ट टक्के आणि तेरा पॉईंट त्रेसष्ट टक्के म्हणजे पर्याय क्रमांक एक. तुला येथे नफा टक्क्यामध्ये विचारलेला आहे म्हणजे किती टक्के नफा, तेरा पॉईंट त्रेसष्ट टक्के. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रा. तुला काय करायचं आहे बघ, एकशे वीस रुपये म्हणजे आठशे ऐंशी रुपयावर एकशे वीस रुपये नफा, तर शंभरापैकी किती, शंभर टक्क्यापैकी किती, मग शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करून टाक, बाराशे गुणिला दहा, एकशे वीस गुणिला दहा म्हणजे बाराशे भागेला अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, मग आपल्याला याला भाग द्यायचा आहे. समजा आपण दोन दोन याला भाग देत चालू, म्हणजेच अठ्ठ्याऐंशीच्या अर्धे चौवेचाळीस, याच्या अर्धे परत सहाशे, परत याच्या अर्धे बावीस, याच्या अर्धे तीनशे, परत याच्या अर्धे अकरा, तर याच्या अर्धे किती दीडशे, आणि दीडशे भागिले अकरा म्हणजे अकरा एक अकरा, उरले चार शून्य, अकरा त्रिक तेहतीस म्हणजे उरले किती सात शून्य पॉईंट अकरा सखम सहासष्ट, उरले किती चार शून्य आणि अकरा त्रिक तेहतीस म्हणजेच तेरा पॉईंट त्रेसष्ट टक्के काय झाला नफा झाला. पर्याय क्रमांक एक. हा प्रश्न तुला सातारा पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर प्रश्न क्रमांक पाचवा बघा, एका टेबलाची खरेदी किंमत पाच हजार रुपये होती व त्याची विक्री किंमत सहा हजार पाचशे रुपयाला केली तर किती टक्के नफा झाला. बघा, खरेदी किंमत खरेदी किंमत आहे पाच हजार रुपये, ठीक आहे, आणि विक्री किंमत आहे सहा हजार पाचशे रुपये, म्हणजे नफा किती, नफा आहे पंधराशे रुपये. तर हाच नफा तुला टक्क्यामध्ये काढायचा आहे. ठीक आहे, मग टक्क्यामध्ये काढण्यासाठी खरेदी किंमत आहे पाच हजार रुपये, पाच हजार रुपयावर नफा आहे पंधराशे रुपये, तर शंभर टक्क्यापैकी किती, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, हा शून्य यासोबत कॅन्सल, आणि दीडशे भागेला जर पाच केला आपण तर पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा म्हणजे तीनवर एक शून्य, तीस टक्के नफा होईल. ठीक आहे, आणि तीस टक्के नफा म्हणजे पर्याय क्रमांक तीन. हा प्रश्न रत्नागिरी ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये नफा आणि तोटा यावरील काही प्रश्न कव्हर केले. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.